भूम गेमिंग, हाय हाय दादा. जेवण वगैरे झालं का दुपारचं? जेवण झालं का सर्वांचं? हो, झालं. ठीक आहे, तर मग लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. चॅनल बघत जा आपला. चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे वाटतं तुम्ही तुमचं. तर हो, माझं पण जेवण झालं आहे. तर सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा. कुठून आहे दादा आपण? गेमिंगचं चॅनल आहे मला असं वाटतंय. व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा, चांगल्या चांगल्या सपोर्ट करा आपल्या चॅनलला. चंद्रपूर मसलामचे मग. पटपट कमेंट करा. आणि तुम्ही? आमचा नाशिक जिल्हा आहे, आम्ही निफाड तालुक्यामध्ये राहतो. SR creation, हाय हाय दादा. तर नेमकं नाव असं असल्यामुळे ना कन्फ्युजन होऊन जातं, नेमकं जेंट्स आहे का लेडीज आहे. तर मागच्या वेळेस पण असंच झालं, नेमक्या ताई राहतात आणि दादा बोलून जातं माणूस. ओके ताई, ठीक आहे दादा. मंगेश मानेकर. कुठून आहे मंगेश मानेकर? SR collection, like done. ठीक आहे दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचे. तर कमेंट करणाऱ्यांनी सर्वांनी लाईक करा अगोदर आणि पटपट कमेंट करा. 134 जण लाईव्ह आहे, तर सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा.
याला ब्लॉक करा. तर चालूमध्ये तर नाही करता येत दादा ब्लॉक. तुम्ही मला खूप. तर ठीक आहे दादा, thank you. मी सांगन, तुम्ही तिथं हेअरस्टाईल करशाल का? मुख्तार अन्सारी, हॅलो हॅलो दादा, कुठून आहे आपण? मुख्तार दादा, खूप हॉट दिसत आहेस तू. Thank you. कुठून कमेंट करताय आपण? मंगेश मानकर. आपल्या गावाचं नाव काय आहे? कहाँ से हो आप? तर दादा, आमचा नाशिक जिल्हा आहे आणि निफाड तालुक्यामध्ये राहतो आम्ही. अगदी तुमच्या बहिणीसारखी. हो, तेच. काय चाललंय? तर काही नाही दादा, आरामच आहे सध्या. शेतीतली कामं चालू आहे, हरभरा सोंगायचं काम चालू आहे, पण आता ऊन असल्यामुळं थोड्या वेळ लाईव्ह आलेली आहे. मुख्तार अन्सारी, ओके ओके दादा. आपण कुठून आहे दादा?
परभणी. परभणीचा आणि नाशिकचा खूप मोठा अंतर आहे. आमचा नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण निफाड तालुका आहे. तर सर्वांचं धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला सपोर्ट करा आपल्या, कमेंट करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण आपलं पेमेंट अडकलेलं आहे, अजून डॉलर पूर्ण झालेले नाही आहे. बाकी सर्व प्रोसेस पूर्ण झालेले आहे आपल्या चॅनलच्या. तर त्याच्यासाठीच लाईव्ह घेतलेली आहे. कमेंट करणाऱ्यांनीच उत्तर द्या. मंगेश मानखरे, आपण कुठून कमेंट करताय? मानकर, मंगेश मानकर. मुख्तार सर, जेवण झालं का? तर हो दादा, जेवण झालंय माझं. आम्ही एकच टाइम जेवतो सकाळीच, दुपारी नाही जेवण करते, एकच टाइम जेवत असतो. आणि सकाळचेच जेवण लेट झाल्यामुळं. गणेश शेळके, कोणते गाव आहे? तर आमचं गाव निफाड तालुक्यामध्ये गाजरवाडी गाव आहे आमचं, नैताळ्याजवळ. आपलं कोणतं गाव आहे गणेश भाऊ? आपण कुठून कमेंट करताय? नमस्कार, नमस्कार दादा. काल पण लाईव्ह आले तुम्ही, आज पण लाईव्ह आल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुमचे धन्यवाद. आणि कमेंट पण करता तुम्ही, त्याच्यामुळं पुन्हा परत तुमचे thank you comment केल्याबद्दल. अशीच कमेंट करत जा, असाच सपोर्ट करा आपल्या चॅनलला. गणेश शेळके, आपलं गाव कोणतं आहे? जेवण झालं का? तर हो दादा, जेवण झालं आहे माझं.
कुसळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. ओके दादा, लाईक केलं, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तर सर्व कमेंट करणाऱ्यांनी लाईक करा. जेवण झालं का तुमचं दादा? सोमनाथ दादा, जेवण झालं का? भूम गेमिंग लाईक. ठीक आहे दादा, लाईक केल्याबद्दल पुन्हा धन्यवाद तुमचे. कॉफीला का भाव आहे? तर आमच्याकडं कॉफी नाही होत दादा, आमच्याकडं द्राक्ष बाग असतात, मका असती, कॉफी नाही होत आमच्याकडं. आज शेतातील कामं नाही का? तर कामं चालूच आहे, हरभरा सोंगायचं काम चालू आहे, पण ऊन खूप लागतं, त्याच्यामुळं आता सध्या थोड्या वेळ आराम करतोय घरामध्ये उन्हाचा, मग दुपारून परत जाणार आहे. काय फायदा आहे लाईव्हचा? तर लाईव्हचा एवढाच फायदा होतो की आपल्या चॅनलची जाहिरात होते, आपल्याला सपोर्ट मिळतो, सबस्क्रायबर वाढतात आपले, त्याच्यामुळं लाईव्ह घ्यावं लागतं. कारण बरं बरं ठीक आहे दादा. तर सपोर्ट करा आपल्या चॅनलला, व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा. लाईव्ह येतात तर लाईव्हवरतीच कमेंट करतात, व्हिडिओला कमेंट नाही करत. दोन तीनच आपले सबस्क्रायबर असे की ते व्हिडिओला पण कमेंट करतात आणि लाईव्ह पण येतात. तर लाईव्ह आल्यावरती सबस्क्रायबर पण करा आणि कमेंट पण करत जा. कपाशीचा भाव आहे तर दादा आमच्याकडं कपाशी नाही होत, आमच्याकडं द्राक्ष बाग असतात, मका राहती, कांदे राहतात, लाल कांदे, उन्हाळ कांदे. कपाशी नाही होत आमच्याकडं, कपाशी आमच्या पुढच्या भागामध्ये होती, औरंगाबाद साईडला, येवला साईडला कपाशी होती. आमच्याकडे द्राक्ष बाग जास्त असतात, मका राहती. कपाशी नाही राहत आमच्याकडं.
पाणी भरपूर आहे का? तर पाणी भरपूर आहे, म्हणजे पाण्याचाच भाग आहे, पण थोडंफार शेवट शेवट कमी पडतंच उन्हाळ्यामध्ये. कारण पाऊस झाला नाही मागच्या वर्षी, त्याच्यामुळं आता सध्या थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे, पण पाहिजे तेवढं आहे. पाऊस नसल्यामुळं पाणी कमीच होऊन जातं ना शेतातलं. पण जनावरांना, माणसांना प्यायला थोडंफार भाजीपाला पण होतो, म्हणजे एवढं काही कमी नाही आहे, पाहिजे तेवढं आहे. पण शेवट शेवट एप्रिल ते मेमध्ये थोडंसं पाणी कमी होऊन जातं. राईट. तर गणेश दादा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओला कमेंट पण करत जा. कारण नवीन यूट्यूबर आहे, नवीन यूट्यूबरला तुमचा एक एक कमेंट ही खूप महत्त्वाची असते, एक एक व्ह्यूज महत्त्वाचा असतो. ओके, ठीक आहे दादा. कारण कमेंट आल्यावर त्या यूट्यूबरमध्ये एक एनर्जी निर्माण होते व्हिडिओ तयार करण्यासाठी. कारण त्यांना वाटतं की आहे बाबा आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी, कोणीतरी बघतंय, कोणीतरी चांगलं म्हणतंय. त्याच्यामुळं कमेंट करत जा व्हिडिओला आपल्या. तर ठीक आहे, सातच जण लाईव्ह राहिलेले, कमेंट नाही येते कोणाची. तर तू जेवढे लाईव्हमध्ये आले ना आज आपल्या, तेवढ्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you. तर असाच सपोर्ट करा. तर लाईव्ह बंद करते मी आता. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि फक्त चॅनलला आपल्या कमेंट करत जा. ठीक आहे, तर मग पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये.